वारकरी कीर्तन परंपरेचे भक्तिसूर्य महान संत बंकट स्वामी महाराज यांच्या 66व्या फिरत्या नारळी सप्ताहाची मौजे पांढऱ्याचीवाडी, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये रविवारी सांगता झाली. श्री हरिभक्तपरायण महंत लक्ष्मण महाराज मेंगडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने या फिरत्या नारळी सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय नंदकिशोर मुंदडा, नमिताताई मुंदडा, माननीय भारत बप्पा काळे, विलास महाराज शिंदे, हरिभक्तपरायण श्री हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज, श्री हरिभक्तपरायण नाना महाराज कदम, श्री हरिभक्तपरायण सुरेश महाराज जाधव, श्री हरिभक्तपरायण हरिहर भारती महाराज, संतोषानंद शास्त्री महाराज यांच्यासह हजारो भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. Marathwada news media bureau report.
Dnyandev Tukaram Swami Maharaj की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. तुला बापाचा स्वभाव माहिती आहे का? रागीट तुझा पिता आनंद आणि मारतयाचा खाऊ नको. माणसाने तुम्हाला सांगतो, रागीट असावा, कुमट नसावा. बरं का, एवढं ध्यानात ठेवा. कारण कुमट शेंगदाणे जर भाजीमध्ये टाकले तर त्याचा काही उपयोग होत नाही का नाही? भाजीचं वाटलं होतं. आणि राग राग एखादी चापट जरी गालात मारली आणि जेवायला जर चांगलं दिलं तर आनंद वाटतो. यशोदा सांगायला लागली, रागीट तुझा पिता आनंद, मारतया जरा तो म्हणला नाही. बाहेरच्या खोड्या बंद झाल्या, घरात खोड्या करायला लागला. यशोदा दधी मंथन करायच्या वेळेला रवीचा दोर भरला. सांगितलं, आई मला काय करतो, लोणी खायला दे.
सोड रवीचा हात हरी करू दे मंथना बाळा, करू दे मंथना बाळा, करू दे मंथना. सोड रवीचा हात हरी करू दे मंथना बाळा, करू दे मंथना बाळा, करू दे मंथना. दारुद्या गोपिका गोपिका, दारुद्या गोपिका गोपिका, तुझ मारी आधी आता, तुझ
मुलाचं मन विचलित करण्यासाठी दोर धरलेला होता ना रवीचा, यशोदा म्हणायला लागली, सोड रवीचा हात हरी करू दे मंथना. मंथन करू दे म्हटल्याबरोबर तेवढ्यावर थांबली नाही ती, म्हणली दारी उभ्या त्या गोपिका. बघ म्हणले गोपिकेचं प्रेम यथावृत्ती गोपिका आणि त्याच्यामध्ये राधा नावाची गवळण आहे. आणि तुला आवाज द्यायला लागली. कृष्णाने रवीचा दोर सोडला आणि बाहेर गेला. बाहेर गेला तर गवळणी नव्हत्या तिथे, राधाही नव्हती. तो म्हणला, आई मला फसवलं होतं. ठीक आहे म्हणा. आई मंथन करायला लागल्याबरोबर दोन्हीच निघायला तयार नाही. पूर्वी सुद्धा बाबा म्हणायचे, पुन्हा काय केलं, वरून गरम पाणी टाकलं, गार पाणी टाकलं, दोन्ही निघत नाही. मग म्हणजे हात घातला त्याच्यात, आणि हात घातल्यावर डोकं लागलं कृष्णाचं. हसली ती, ती म्हणजे लोण्याचा गोळा तर इकडं थांबला आणि उचललं पाहिलं तर कृष्ण त्याच्यातून निघाला. आणि लोणी खात खात म्हणलं, आई पुन्हा जरी दिलं तरी मला लोणी खायला मिळालं. डोळ्यात पाणी आलं, रडलं. म्हणजे कधी गेला होता डेऱ्यामध्ये? तो म्हणला, डेऱ्यात गेलो नाही, डेऱ्यातच प्रकट झालं म्हणला. खिडकीमध्ये रवीचा मातला जो आहे ना वर भाग, तुझ्या डोक्याला जर लागला असता तर सगळं भरी झालं असतं ना. तो म्हणला, कसं काय होईल, वरच्या रवीचा बाप आहे मी, रवी म्हणजे सूर्य, वरच्या रवीचा मी जर बाप आहे तर ही रवी मला काय करणार आहे? शेवटी दृष्ट काढली, नाव दूर घातलं आणि मस्त उठल्या उठले नाही बसतो ध्यान करून एकदा अशा खोड्या तरी जमत होते, तरी पण खोड्या थांबल्या नाही. उकळाला बांधलं, उकळ ओढीत ओढीत नेलं. आई त्रस्त झाली, म्हणजे आता करायचं तरी काय? मग मालकाला सांगितलं, मालक हे पोरगं माझ्या त्याने सांभाळणं शक्य नाही, आता तुम्ही काय करा, या पोराला शाळेत घाला आणि त्यावेळी त्या शाळामध्ये गाया घेऊन शेतामध्ये जायचे. मग राजा होता बरं का, राजाची ऑर्डर असली पाहिजे. आता कुठल्याही कामावर ऑर्डर असं लागते का नाही, त्या त्या ऑर्डर मिळाली. राजाने कृष्णाला पत्र लिहिलं होतं, अशा अशा ऑर्डर काढली, तुम्ही गावात राहायचं नाही, लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे, तुम्ही काय करायचंय, गाया घेऊन शेतामध्ये जायचंय. देवाच्या हातात ऑर्डर दिली.